नंदुरबार शहरातील विविध रस्त्यांवर असलेल्या खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत येथील रस्त्यांवरील खड्ड्यात संदर्भात सप्ताहभर आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी नगरपालिकेसमोर अंत्यविधीसाठी वाजवण्यात येणारे डफ ही वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. आंदोलन संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. शिवसेना उबाठा पक्षामार्फत शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ते बनवण्यात यावे या संदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात अकरा जुलै ते सतरा जुलैपर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबवण्यात आला. त्यात शिवसेना संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक यांनी सहभाग नोंदविला. यात पालिका प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आल्या. पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले. लवकरच रस्त्यांचे काम करण्यात येईल असे आश्वासन पालिकेमार्फत देण्यात आले. जुनी नगरपालिकापासून डफ ही वाजंत्री वाजवून नगरपालिका इमारतीपर्यंत घोषणा देत शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते पालिका प्रवेशद्वारासमोर दाखल होऊन आंदोलन केले. यावेळी पालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. झोपी गेलेल्या प्रशासनात जागविण्यासाठी सप्ताहभर आंदोलन करण्यात आले. संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांनी सांगितले. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख गुलाब वाघ, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, नवापूर विभाग उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील, तालुका प्रमुख कपिल नाईक, शहर प्रमुख प्रमोद वाघ, जिल्हा संघटक सुनील सोनार, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, शहर प्रमुख राजधर माळीसह युवा सेना व शिवसेने उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. एम डी टी व्ही न्यूजसाठी सागर पाटील, नंदुरबार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या नंदुरबार शहरामध्ये झाडे लावण्याचा सप्ताह साजरा करण्यात आला आगळा वेगळा, की नपा प्रशासन या पावसाळ्यामध्ये खड्डेच खड्डे या नंदुरबार शहरामध्ये पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे दिसत नाही. आणि म्हणून आमचे पंडित माळे असतील, अर्जुन तात्या असतील, दीपक गवते अण्णा असतील, यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये सात दिवसापासून वेगवेगळ्या रस्त्यांवर वृक्ष लागवड हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी या शहरामध्ये केलं.